अटी आले, बीपी आले, लय प्रेशर आज बरं.
अजा भोरे आम्ही अटी अटी आलो, असं आलो, तसं आलो, बघ काही पटलो करू का सगळं दाखवूया लोक.
नमस्कार मित्रांनो, हे ज्ञानज्योती भंतीजींचं ठिकाण आहे बघा.
आपले माणसं ये ना, त्या इकडे घेणार आहे आम्हाला घेणं.
लाईव्ह
Tata bye bye.
Live कार्यक्रम आहे.
हम्म. चालू चालू युट्यूबवर आहे तो चालू दे, काही कट नको करू राहिले, काहीच नको बोल ना बे त्याच्यात. आम्ही अटी अटी आलो म्हणून
सांगितलं ना त्यांनी त्याले रे.
अजून बोलणं ज्ञानज्योती भंतीजीच्या बद्दल असं हे ताडोबा जंगल हे ते.
हे आमची मित्रमंडळी.
हा असं होय, रायखेड तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला असं बोलणं त्याच्या.
थांब ना काही सबुरी.
लोक. अरे सरम तर काय बोलणं.
सर थांब ना काही, शांतता थोडीशी. एक जण तर आलं नाही अजून तर लाईव्हले. खूप दुरून आलेलो आहे आम्ही.
आपल्याला पडलं का राखी?
नाही.
मोर मस्त होता तो.
अजय आणतो.
असे होय होय पळत होय, असे ते मग पळत होय. मेन सगळ्या मेनच ना गं मूर्ती आहे. मेन मूर्ती अशी का हे काय काय तिघच मेनची आहे काय?
ना गो लाईव्ह तर कोणी आलं नाही तुला पाहायला.
मी ते मी लाईव्ह नसतो बरं.
त्या गुफेत चला ना.
गुफात जात- जाताना आता नागल माहिती आहे तो गुफा.
हा?
आपण आलो आता ज्ञानज्योती भंतीची निवासस्थान ताडोबा इथे बघू शकता.
हे मंगे दामोदर
हे मंगेश दामोदर
दाखवता खरी कुकळ्या.
घे रे दाखव.
हे मंगेश दामोदर, हे कधी जातील याची काही गॅरंटी नाही.
अ, अ, ते बोल नको रे, लाईव्ह आहे रे ते, युट्यूबवर आहे रे.
हे बघा नागेश उत्तमराव घ्यारे, नागेश घ्यारे आत हे, यांना बघून घ्या.
तर काय कसं काढून टाका लागेल मग ते व्हिडिओ.
ते बघा संतोष वानखडे तिथे उभे आहेत.
हा आला गेला फोन तर लावतो मग काही असलं तर.
थांब ना बे, काय सांग ना का.
लाईव्ह काय होऊन राहिलं. हे शेषराव बाबुलकर दाखव, शेषराव बाबुलकर.
ठसरा इकडे वा. हा हो ना, हे लाईव्ह आहे ना काही काही. हे पाहू शकता आमचे सुधा भाऊ,
हा काय रे
हे पाहू शकता आमचे जीवन भाऊ,
असा असा दुप्पटा घे, असा घे दुप्पटा.
हे आमचे सारंग भाऊ.
थांब ना रे आता चाललं
इथे आलो आम्ही आता ताडोबा जंगलमध्ये.
हे अच्छा लाईक केला का ना? हो ना.
कोणी पाहिले आलं लाईक नाही केलं, कोणी आलंही नाही पाहायला.
हा
मी लाईव्ह जातच नसतो तर काय.
मला फोन फोन झाला तुझा फोन आला का?
हे आता
कोणीच नाही पाहून राहिलं.
पायाचं काय ते लाईव्ह झाले की मी टाकलं तर थोडं काही ते अजून
लाईव्ह मध्ये लोकांची जबरदस्ती राहील.
आता टाकल्या मग लोक पाहतात.
टाकलं थोडी काही.
टाकल्यावर पाहिलं जातील ते.
फक्त मी ते एक शूटिंग करून घेऊन राहिलो.
ऐका हे गिरं ऐका रे हे रे गिरं मूर्ती आली पाहिजे ना, मूर्ती आली पाहिजे.
खाली बस, खाली बस.
बस पाहिजे होता. मजा.